रत्ना पाठक शाह यांचा जन्म 18 मार्च 1963 रोजी मुंबईत झाला. त्या भारतीय रंगभूमी, टेलिव्हिजन आणि सिनेमा क्षेत्रातील एक प्रतिष्ठित अभिनेत्री आहेत. त्यांचा जन्म एका समृद्ध कलावंत कुटुंबात झाला. त्यांची आई दीना पाठक या प्रसिद्ध अभिनेत्री होत्या, तर त्यांची बहीण सुप्रिया पाठक देखील अभिनय क्षेत्रात नावाजलेलं नाव आहे. त्यांचे शालेय शिक्षण मुंबईतील हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी दिल्ली नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा येथे अभिनयाचे शिक्षण घेतले आणि 1981 साली पदवी प्राप्त केली. त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात 1980च्या दशकात रंगभूमी आणि टेलिव्हिजनवरील प्रभावी भूमिकांमधून झाली. विशेषतः इधर उधर या TV मालिकेने त्यांना ओळख मिळवून दिली. मात्र, "साराभाई वर्सेस साराभाई" या मालिकेतील माया साराभाई यांच्या भूमिकेने त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. त्यांच्या विनोदी अभिनयशैलीने आणि परफेक्ट टायमिंगमुळे त्या घराघरात पोचल्या. चित्रपट क्षेत्रात रत्ना पाठक शाह यांनी अनेक लक्षवेधी भूमिका साकारल्या आहेत. "मंडी", "जाने तू या जाने ना", "कपूर and sons", "lipstick under my burqa" यासारख्या चित्रपटांनी त्यांनी अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. गोलमालसारख्या पिक्चरमधून त्यांनी कॉमेडी रोलसुद्धा केले आणि ते प्रसिद्धही झाले. त्यांच्या भूमिकांमधून नेहमीच ताकदवान आणि वैविध्यपूर्ण स्त्री व्यक्तिरेखा साकारल्या गेल्या आहेत. वैयक्तिक आयुष्यातही रत्ना पाठक शाह यांचे जीवन कलाक्षेत्राशी जोडलेलं आहे. 1982 साली त्यांनी प्रसिद्ध अभिनेता नसरुद्दीन शाह यांच्याशी विवाह केला. त्यांना दोन मुले आहेत, इमाम आणि विवान असून दोघेही अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. आज रत्ना पाठक शाह यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या उत्तुंग कारकिर्दीचा सन्मान करताना त्यांच्या योगदानाचे आणि त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांच्या अभिनयाची जादू आजही प्रेक्षकांना भुरळ घालत आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, रत्ना पाठक शाह. Thank you.